वाचनाची सुटलेली सवय पुन्हा सुरू करायची असेल तर ही 10 पुस्तके घरी आणा. आधुनिक काळात सोशल मीडिया, व्हिडिओ कंटेंट आणि सततच्या डिजिटल व्यत्ययामुळे अनेक जणांचे वाचनाचे प्रमाण कमी झाले आहे. मात्र वाचन ही एक अत्यंत प्रभावी मानसिक सवय आहे, जी आपले मन शांत ठेवते, एकाग्रता वाढवते आणि ज्ञानाचा विस्तार करते. वाचनाची सवय परत आणायची असेल तर योग्य पुस्तकांची निवड करणे गरजेचे आहे. या लेखात अशाच 10 उत्तम पुस्तकांची माहिती दिली आहे, जी वाचनाची गोडी परत निर्माण करू शकतात. नंबर 1, मनाचे शास्त्र, स्वामी विवेकानंद. स्वामी विवेकानंद हे भारतीय तत्वज्ञान, अध्यात्म आणि मानसिक शक्तीबद्दल प्रसिद्ध आहेत. मनाचे शास्त्र हे पुस्तक आत्मशक्ती, मनसंयम आणि विचारसरणी सुधारण्यावर भर देते. जर तुम्ही तुमच्या जीवनात मानसिक शांती शोधत असाल तर हे पुस्तक तुमच्यासाठी योग्य आहे. साध्या भाषेत गहन विचार मांडल्यामुळे हे पुस्तक वाचण्यास सोपे आहे आणि वाचनाची सवय परत लावण्यासाठी प्रेरणादायक ठरते. नंबर 2, श्रीमंत वडील गरीब वडील, Robert Kiyosaki, Rich Dad Poor Dad. हे पुस्तक आर्थिक शिक्षण आणि गुंतवणुकीच्या मूलभूत संकल्पनांवर प्रकाश टाकते. आपल्या जीवनशैलीत आर्थिक सुबत्ता आणण्यासाठी कोणत्या विचारसरणीची गरज आहे याबद्दल हे पुस्तक स्पष्ट मार्गदर्शन करते. वाचनाची सवय पुन्हा निर्माण करताना साध्या भाषेतील आणि उपयोगी माहिती असलेली पुस्तके वाचायला हवीत आणि हे पुस्तक त्यासाठी एक उत्तम पर्याय आहे. नंबर 3, बुद्धिमत्ता, डॉक्टर प्रणय. ही एक मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून लिहिलेली प्रभावी कादंबरी आहे. आपल्या मेंदूच्या कार्यप्रणालीवर आधारित या पुस्तकात अनेक मनोरंजक संकल्पना मांडल्या आहेत. बुद्धी आणि विचार करण्याची प्रक्रिया कशी कार्य करते याबद्दल तुम्हाला आवड असेल तर हे पुस्तक निश्चितच तुमच्या संग्रहात असावे. नंबर 4, शाळा, मिलिंद बोकील. ही एक हृदयस्पर्शी आणि वास्तववादी कादंबरी आहे. किशोरवयीन मुलांच्या भावविश्वावर आणि त्यांच्या मानसिकतेवर प्रकाश टाकणारी ही कथा वाचकाला विचार करायला लावते. सहज वाचनीय असूनही भावनिकरित्या गुंतवून ठेवणारे हे पुस्तक वाचनाच्या सवयीला पुनर्जीवित करण्यासाठी प्रभावी ठरू शकते. नंबर 5, अतिविचार करणे थांबवा, Simon Sinek, Stop Overthinking. आजच्या धावपळीच्या जीवनशैलीत अनेकांना सतत अतिविचार करण्याची सवय लागलेली असते. त्याचा तणाव आणि मानसिक आरोग्यावर परिणाम होतो. हे पुस्तक त्या सवयीवर नियंत्रण ठेवण्यास मदत करते. सोप्या भाषेत आणि व्यवहारिक उपायांसह लिहिलेले हे पुस्तक वाचनाच्या गोडीला चालना देईल. नंबर 6, माणसांना कसे जिंकावे, Dale Carnegie, How to Win Friends and Influence People. सामाजिक कौशल्ये आणि प्रभावी संवाद कसे साधावे यावर हे पुस्तक आधारित आहे. व्यक्तिमत्व विकास आणि लोकांशी चांगले संबंध कसे प्रस्थापित करावे याबद्दल हे पुस्तक मार्गदर्शन करते. मानसिकदृष्ट्या सकारात्मक बदल घडवून आणण्यासाठी हे पुस्तक उपयोगी आहे. Number 7, Think and Grow Rich, Napoleon Hill.
हे पुस्तक मानसिक समृद्धी आणि यशस्वी होण्यासाठी लागणाऱ्या सकारात्मक सवयींबद्दल आहे. विचारसरणीतील बदल आणि यशस्वी लोकांची मानसिकता समजून घेण्यासाठी हे पुस्तक मदत करेल. Number 8, the Alchemist, Paulo Coelho. ही एका मेंढपाळाच्या प्रवासावर आधारित कादंबरी आहे, जो स्वतःचे जीवन सत्य शोधत असतो. आत्मशोध आणि प्रेरणादायक विचारांची गुंफण असलेले हे पुस्तक वाचनाच्या सवयीसाठी उत्कृष्ट पर्याय आहे. नंबर 9, गुणवत्ता जीवनशैली, डॉक्टर उदय निरगुडकर. हे पुस्तक जीवनशैली सुधारण्यासाठी मानसिक दृष्टिकोन, आरोग्य, वेळेचे नियोजन आणि यशस्वी होण्याच्या मानसिकतेवर भर देते. सकारात्मक बदल घडवण्यासाठी हे पुस्तक अत्यंत उपयुक्त आहे. नंबर 10, एक प्रश्न माझा, सुधा मूर्ती. सुधा मूर्ती यांच्या कथा नेहमीच हृदयस्पर्शी आणि विचारप्रवर्तक असतात. या पुस्तकात हलक्या फुलक्या कथांमधून जीवनातील महत्त्वाचे धडे दिले आहेत. सहज समजणाऱ्या भाषेमुळे हे पुस्तक वाचनाची सवय लावण्यासाठी आदर्श आहे. वाचनाची सवय टिकवण्यासाठी काही मानसशास्त्रीय उपाय. नंबर 1, छोट्या गोष्टींनी सुरुवात करा. जर तुमची वाचनाची सवय कमी झाली असेल तर मोठ्या आणि अवघड पुस्तकांऐवजी हलक्या आणि रोचक कथांसोबत सुरुवात करा. नंबर 2, वाचनासाठी ठराविक वेळ द्या. दररोज 20 ते 30 मिनिटे वाचन करण्यासाठी सवय लावा. विशेषतः रात्री झोपण्याच्या आधी किंवा सकाळी शांत वेळी वाचन करणे उपयुक्त ठरते. नंबर 3, डिजिटल व्यत्यय कमी करा. मोबाईल, टीव्ही आणि सोशल मीडिया वाचनाच्या सवयीला व्यत्यय आणू शकतात. वाचनासाठी एक शांत आणि लक्ष केंद्रित करणारे वातावरण तयार करा. नंबर 4, आवडीनुसार पुस्तके निवडा. तुमच्या आवडीनुसार विषय निवडा. तुम्हाला मानसशास्त्र आवडत असेल तर मानसिक आरोग्यावर आधारित पुस्तके वाचा. नंबर 5, वाचन समूहात सामील व्हा. बुक क्लब किंवा ऑनलाईन वाचन गटांमध्ये सामील झाल्यास प्रेरणा मिळते आणि नवीन पुस्तके शोधता येतात. नंबर 6, वाचन टीप घ्या. वाचनाच्या दरम्यान महत्त्वाच्या मुद्द्यांची टिपणे लिहून ठेवा. यामुळे लक्षपूर्वक वाचन करण्याची सवय लागते. नंबर 7, ऑडिओ बुकचा उपयोग करा. काही वेळा वाचनाची गती वाढवण्यासाठी ऑडिओ बुक ऐकणे उपयुक्त ठरू शकते. यामुळे आपले वाचन आणि श्रवण कौशल्य विकसित होऊ शकते. वाचन ही केवळ एक सवय नाही, तर मेंदूला सक्रिय ठेवणारी आणि विचारसरणीला विकसित करणारी प्रक्रिया आहे. वाचनाची सुटलेली सवय पुन्हा लागावी यासाठी योग्य पुस्तकांची निवड करणे आवश्यक आहे. वरील 10 पुस्तकांपैकी कोणतेही पुस्तक वाचायला सुरुवात करा आणि तुमच्या वाचनाच्या सवयीला पुनर्जीवित करा. नियमित वाचनामुळे तुमच्या मानसिक आरोग्यावर सकारात्मक परिणाम होईल आणि तुम्ही अधिक शांत, सुसंस्कृत आणि आत्मविश्वासाने भरलेले व्हाल. वाचन सुरू ठेवा आणि तुमच्या जीवनात सकारात्मक बदल घडवा.
प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी 9137300929 या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.